आग्या वेताळाची पालखी. आपण विचार केला आहे का कधी, आपल्या जगात असेही रहस्य आहेत ज्यांना जाणून घेणं आपल्या अखत्यारीत नाही. जर तुम्हीही गूढ आणि रहस्यमयी कथांचे चाहते आहात तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनल मराठी भयकथा बाय सीमावर, जिथे मी तुम्हाला अतिशय भयानक व रहस्यमयी गोष्टी सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे मी नवनवीन कथा तुम्हाला ऐकू शकेन. चला तर मग माझ्या रहस्यमयी दुनियेची सफर करायला. ही घटना आहे दोन हजार पंधराची. समीर पुण्यातल्या मोठ्या कॉलेजमध्ये कॉम्प्युटर इंजिनियर झाला. त्याला मुंबईमध्ये चांगली नोकरी लागली. सततचं काम आणि मुंबईचं गरम वातावरण व तिथलं ट्रॅफिक यांना तो कंटाळला होता. त्याने मित्रांसोबत कुठंतरी ट्रीपला जायचं ठरवलं. त्याने तसं चार पाच मित्रांना विचारलं. आपापली कामं ॲडजस्ट करून पाचही जण तयार झाले. रत्नागिरीच्या आसपासचा परिसर फिरायचं ठरवलं. मग त्यांनी एका नामांकित होमस्टेमध्ये बुकिंगही केलं. समीर उच्चभ्रू कुटुंबातील शहरात राहणारा मुलगा होता. गाव, गावातली माणसं, इथल्या बोलीभाषा, चालीरीती, दंतकथा, कहाण्या, किस्से त्याला फारशा माहीत नव्हत्या. ट्रीपला जायचा दिवस जवळ आला. तीन चार दिवसांचं पॅकिंग झालं, पण समीरलाच अचानक काही काम आलं. तो मित्रांना म्हणाला, मी काम संपवून उद्या दुपारी निघतो. त्यातील एक प्रशांत म्हणून मित्र होता, त्याच्यासोबत थांबला तो. खूप दिलदार पण एकदम घाबरट आहे प्रशांत. दुसऱ्या दिवशी पाच वाजेपर्यंत मी काम आटोपलं आणि साडेपाचपर्यंत दोघेही मुंबईतून निघालो. गाणी ऐकत, गप्पा मारत दोन तीन तास निघून गेले. नऊ वाजता जेवायला थांबलो. मग थोडी गाडी चेक केली, थोडा वेळ थांबून निघालो पुढं. ताम्हिणी घाट पार करून कोकणाच्या रस्त्याला लागलो. नोव्हेंबरचा महिना सुरू होता. थंडी पडायला सुरुवात झाली होती. साडेदहा वाजून गेल्याने गाव आणि आसपासची रहदळ थांबली होती. घरातले दिवेही एव्हाना विझले होते. पुढं थोडं गर्द झाडीचा रस्ता होता. गडद अंधार होता. स्ट्रीट लाईट पण दूर दूर अंतरावर होत्या. प्रशांत भित्रट स्वभावाचा असल्याने तो म्हणाला, अरे समऱ्या, काहीच दिसत नाहीये रे. आज अमावस्या आहे काय? मी बेफिकीरपणे म्हणालो, अरे मला काय माहिती, असेल. गाडीच्या लाईटमध्ये आम्ही हळूहळू पुढं जात होतो. अचानक कसलासा आवाज होऊन गाडी बंद पडली. काय झालं या गाडीला? आत्ताच तर चेक केली होती. बरीच खटपट करून बघितली. दिवसभराचं काम आणि प्रवास यामुळे दोघेही वैतागले होते. जवळपास काहीच नव्हतं. समीर आणि प्रशांतने मित्रांना फोन करायला सुरुवात केली, पण कोणाचेच फोन लागत नव्हते. आता काय करावं या चिंतेत ते तिथे तसेच थांबून राहिले. त्यात एकही गाडी पास होताना दिसली नाही.
बाहेर हलकंसं धुकं पसरलं होतं. पशा म्हणाला, काय रे हे, मला ह्या कोकणाच्या रस्त्यांची फार भीती वाटते. कधी काय घडेल याचा नेम नाही. तसं समीरने त्याची टर उडवली व परत बोनेट चेक करायला लागला. आता रात्रीचा गारवा जास्त जाणवू लागला होता. एकदम किर्र शांतता पसरली होती. हळूहळू झाडाच्या पलीकडे कसलासा आवाज येऊ लागला. समीरला बरं वाटलं. तो कानोसा घेऊ लागला. थोड्या अंतरावर नदी असावी कदाचित. ढोल ताशांसारखा आवाज दुरून येऊ लागला, पण दिसत काहीच नव्हतं. आता रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले असावेत. आता तो आवाज हळूहळू मोठा होत चालला होता. मनात आलं, एवढ्या रात्रीची कसली मिरवणूक चालली असावी. पुन्हा मी आवाजाच्या दिशेने झाडाआड बघू लागलो. थोडासा उजेड दिसू लागला. मशालीचा उजेड असावा बहुतेक. आवाज वाढला. मिरवणूक जवळ येऊ लागली. मी पुन्हा नीट लक्ष देऊन पाहू लागलो. अंधारात काहीतरी हलताना दिसू लागलं. मी अजून कुतूहलानं पाहू लागलो तर चाळीस पन्नास काळ्या आकृत्या हलताना दिसू लागल्या. काळ्या सावल्याच होत्या त्या. जोरजोरात नाचत ओरडत निघाल्या होत्या. विज्ञानावर गाढ विश्वास असणारा मी डोळे चोळून पाहू लागलो तर पुन्हा तेच दृश्य. मी पशाला तिकडं बोलावलं. त्याला गप्प राहून समोरचं दृश्य बघायला सांगितलं. चाळीस पन्नास काळ्या सावल्या, पुन्हा शंभर दोनशे आणि काय माहिती अशा असंख्य आकृत्या नाचत येत होत्या. वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या प्रकाराच्या होत्या त्या. ही मिरवणूक थोडी जवळ आल्यावर त्याच्या मधोमध एक भव्य पालखी होती. त्यावर एक भव्य अक्राळ विक्राळ प्रचंड ताकदीची आकृती डौलात विराजमान होती. मोठ्या जाड मिशा, अक्राळ विक्राळ दाढा, खंदिरासारखे लाल डोळे, बलदंड शरीर, मुंडमाळा घातल्या होत्या आणि हातात कसलंसं शस्त्र होतं. शरीरातून ज्वाळा बाहेर पडत होत्या. ओ नो, म्हणजे हा वेताळ आहे, आग्या वेताळ. आम्हाला हे थरकाप उडवणारं दृश्य बघायला नको होतं, पण आम्ही मंत्रमुग्ध होऊन पाहतच होतो, अगदी भारावल्यासारखे. vetalachi palkhi जवळ येत होती. आम्हाला काय करायचं सुचेना. पळून जाताना जर त्यांनी आम्हाला बघितलं तर आपला शेवट. ओरडताही येईना. पुढचं दृश्य बघतच होतो. आता ती पालखी आमच्यासमोर अगदी तीस फुटाच्या अंतरावर आली असेल. तोच वेताळाचं ते अक्राळ विक्राळ रूप बघून पशा जोरात ओरडला आणि भीतीने बेशुद्ध होऊन खाली पडला. आता क्षणभर ती पालखी थांबली. वेताळाने एकदम गर्रकन मान वळवून आमच्याकडे बघितलं. पशा तर झुडपात खाली दिसेनासा झाला होता आणि मी झटक्यात झाडामागे सरलो. आता मात्र मी शहरी हेका बाजूला ठेवून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणू लागलो. कारण कुठेतरी ऐकलं होतं, भूतं आणि वेताळ हे महादेवाचे गण असतात. क्षणभरासाठी मिरवणुकीचा आवाज थांबला होता.
भयान शांतता झालेली. त्या क्षणात वाटलं, संपलं आता सगळं. हा आपल्या आयुष्याचा शेवटचा क्षण. पण तेवढ्यात मिरवणूक पुन्हा सुरू झाली. हळूहळू पुढे जाऊ लागली. लांबपर्यंत जाऊन एका पडक्या मंदिरात त्या सर्व मशाली खूप वेळापर्यंत हलताना दिसल्या. मी तसंच तिथे हतबल होऊन बसलो. कसलीही हालचाल, कसलाही आवाज न करता मी कित्येक वेळ तिथं बसून होतो. प्रत्येक क्षण मोठा मोठा वाटत होता. लांब तो भयानक नजारा सुरूच होता. पहाटेचे कदाचित चार वाजले असावेत. तो आवाज हळूहळू हवेत विरून गेला. मशाली विझून गेल्या. काळपट सावल्या दिसेनाशा झाल्या. सर्व शांत झालं होतं. हवेतला गारवा संपून थोडंसं उजाडलं तसं मी भानात येऊन उठलो. गाडीतून पाण्याची बाटली आणून थोडं पाणी प्यायलो आणि बाकीचं पशाच्या तोंडावर ओतलं. तो अजूनही शुद्धीत नव्हता. कसं बसं त्याला ओढत ओढत गाडीत बसवलं. गाडी चालू करायचा प्रयत्न करू लागलो. जलद वेगात काही खटपटी करत होतो आणि दैव बलवत्तर गाडी सुरू झाली. जितकी पळवता येईल तितक्या वेगाने पळवू लागलो. आम्हाला जिथं जायचं होतं ते ठिकाण इथून जास्त लांब नव्हतं. ठरलेल्या होमस्टेवर आलो. तिथल्या लोकांची मदत घेऊन मी आणि पशा रूममध्ये आलो. पशा अजूनही भानात नव्हता. त्यांनी आमची रूम आधीच तयार करून ठेवली होती. बाकीचे तीन मित्र आमची वाटच बघत होते. ते आम्हाला सतत फोन करत होते, पण आमचे फोन not reachable येत होते. रस्ता चुकला होता का तुम्ही? तुम्हाला इकडे यायला एवढा उशीर कसा झाला होता? रात्रभर कुठे होता तुम्ही? असे अनेक प्रश्न विचारून भंडावून सोडलं होतं मित्रांनी. आमच्यासोबत घडलेला प्रसंग सगळ्यांना सांगितला. तसं तिथले मालक दुपारी आम्हाला भेटायला आले. वयस्कर होते ते, साठीचे असतील कदाचित. ते त्यांच्या कित्येक पिढ्यांपासून कोकणात राहत होते. त्यांना कोकणातला इतिहास, इथल्या दंतकथा, किस्से चांगलेच माहीत होते. ते म्हणाले, आमच्या कोकणात vetoba म्हणतात वेताळाला. जवळच वेतोबाचं भव्य मंदिर आहे. वेतोबाला क्षेत्रपाळ म्हणून पूजलं जातं इथं. ओडिसा, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या भागात मंदिरं आहेत वेतोबाची. vetoba हे आग्या वेताळाचं सौम्य रूप आहे. सिद्ध पुरुषांनी आग्या वेताळाला शांत करून गावच्या रक्षणासाठी वेशीत आणलं होतं. याच वेतोबाची यात्रा भरते इथं दरवर्षी. लोक नवस बोलतात, पायथानं म्हणजेच नवीन चपला वाहतात वेतोबाला. vetoba अज्ञात वाईट शक्तींपासून, चोर दरोडेखोरांपासून गावातल्या लोकांचं रक्षण करतो. वाहिलेल्या नवीन चपला काचेच्या पेटीत ठेवल्या जातात, पण दुसऱ्या दिवशी ह्या नवीन चपल्या झिजलेल्या आढळतात.
इथलं खूपच जागृत दैवत आहे हे. पण माझे आजोबा म्हणायचे, दर शंभर वर्षांनी अमावस्येच्या रात्री स्मशानातल्या वेताळाची त्याच्या भूतगणांसोबत पालखी निघते स्मशानापासून मंदिरापर्यंत. ही पालखी सहसा कोणालाच दिसत नाही. वेळेच्या दुसऱ्या आयामात निघते म्हणतात ही पालखी. म्हणून साधारणपणे ही माणसांना दिसत नाही आणि दिसलीच तर ती माणसं प्रेतात्मे बनून कायमचे त्या यात्रेचा भाग बनून जातात. देवच तुमच्या पाठीशी असावा कदाचित, की तुम्ही वाचला या भयानक प्रसंगातून. अशातच पशा अजून भानावर आला नव्हता आणि मलाही फणफणून ताप भरला होता. हे पाहून त्या मालकांनी आमचे पालक बोलावून घेतले. वेतोबाच्या मंदिरात जायला सांगितलं. तिथल्या पुजाऱ्यांनी काही चुकलं माकलं असेल तर वेतोबाची माफी मागायला सांगितली. त्यांनी वेतोबाला गाऱ्हाणं घातलं, पाच खेटे घालायला सांगितले, नवीन वहाणा अर्पण करायला सांगितल्या. सर्व करून मुंबईला घरी परतलो. हळूहळू आम्ही ह्या प्रसंगातून बाहेर पडलो. तेव्हापासून आमच्यासोबत वाईट असं काहीच घडलं नाही. पण खरंच आम्ही वेळेच्या दुसऱ्या आयामात गेलो होतो का? ते पडकं मंदिर आम्हाला परत कधीच दिसलं नाही. कुठं गेलं असेल ते मंदिर आणि आम्ही तिथून परत कसे आलो? आज या घटनेला दहा वर्ष झाली आहेत. रात्रीचं असं काही अनाकलनीय पाहिलं की हालत खराब होऊन जाते. मी भूताप्रेतांवर विश्वास ठेवणाऱ्यातला नाही, पण जेव्हा ही घटना माझ्यासोबत घडली तेव्हा आपल्या जगात असंही दुसरं गूढ रहस्यमयी जग आहे हे पटलं मला. तो भीतीचा क्षण मी आजपर्यंत विसरलो नाही. मंडळी, काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन गोष्ट कर्णपिशाचिनीमध्ये.